नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, यांना मुसलमानांची मते चालतात, पण मुस्लिम उमेदवार चालत नाही, हे अनेकदा स्पष्ट झाले आहे. काँग्रेस नेते मोईन काझी यांनी नाराजी व्यक्त केली. सविस्तर वृत्त. महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, यांना मुसलमानाची मते चालतात, पण मुस्लिम उमेदवार चालत नाही, अनेकदा स्पष्ट झाले आहे. आत्ताच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाही. मग मुस्लिम तरुणांनी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाचे सतरंजा उचलायचे काम करायचे का? मुस्लिम तरुणांनी आणि मतदारांनी आता विचार करायची गरज आहे, असे मत काँग्रेस नेते मोईन काझी यांनी नाराजी व्यक्त करून ऑल इंडिया प्रेसिडेंट खडगे साहेब, मुकुलजी वासनिक, सोनिया गांधी यांना पत्रव्यवहार केला आहे. काँग्रेसने भाजपची भीती दाखवली आणि भाजपने हिंदू मुसलमानांच्या राजकारणात मुस्लिमांना जवळ केले नाही. किती इमानदारीने बेबीच्या देठापासून मुस्लिम समाजाचे काँग्रेसला सहकार्य केले असेल, तरी मुस्लिम समाजातून नवीन नेतृत्व तयार होण्यासाठी मात्र काँग्रेसने कधीच प्रयत्न केला नाही किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही पक्षाने मुस्लिम नेतृत्व तयार होण्यासाठी पुढाकार घेतला. सतत मुस्लिम समाजास खच्चीकरण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. महाविकास आघाडीला भरभरून मुस्लिम समाजाने मतदान केले, परंतु या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मात्र एकही मुस्लिम उमेदवार त्यांना दिला नाही का? महाविकास आघाडीच्या नेत्याच्या तोंडाला असा कुलूप लागला आहे का? आता मुस्लिम समाजाचे महाविकास आघाडीच्या मागे उभे राहण्याची काय गरज आहे? ज्या ठिकाणी सतत मुस्लिम समाजाला डावलले जाते, त्या पक्षासोबत राहण्याचा काय अर्थ आहे? आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या हक्काचे राजकीय आश्वासन मिळाल्याशिवाय कोणत्याही पक्षासोबत जायचे याचा निर्णय घेऊ नये किंवा असे आश्वासन मिळत नसेल आणि मुस्लिम नेतृत्व टाळले जात असेल तर मुस्लिम समाजाने नोटाला मतदान करावे. मुस्लिम समाजाने मीटिंग घेऊन कोणत्याही पक्षाला मतदान करायचे हे आता जाहीरपणे सांगून मतदान केले पाहिजे आणि त्या बदल्यात आपल्या हिस्सा वाटून घेतला पाहिजे, तरच मुस्लिम समाजाला काही किंमत राहील. नाहीतर हिंदू मुसलमानांच्या राजकारणात मुस्लिम माणसांचे अस्तित्व संपून जाईल, याचा आजचा तरुण मुस्लिम मुलांनी व नेतृत्वाने विचार केला पाहिजे.
मौजूदा विधान परिषद में दो ही मुस्लिम एमएलसी थे, एक बाबाजानी दुर्रानी और वजाहत मिर्जा. कांग्रेस, एनसीपी और महायुती महाविकास आघाड़ी किसी ने भी मुसलमान को उम्मीदवारी नहीं देने से अब विधान परिषद मुस्लिम मुक्त विधान परिषद बन गई है. आपको किसी के पीछे माजूर होने की, भीख मांगने की, कटोरा लेके जाने की कोई जरूरत नहीं. महाराष्ट्र के पसमानदा पिछड़े तबके और मुसलमान एक हो जाएंगे तो खुद के एमपी और खुद के एमएलए चुन के ला सकते हैं.